गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आज रोजी काउंटिंग चालू असताना, रावेर लोकसभेचं काउंटिंग चालू असताना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे आपल्या काय त्याला VVPAT म्हणतात का, VV machine, controller मशीनचे बॅटरीज ही 99% असते.
हा, VVPAT.
मी त्यांना सांगितलं की 99% बॅटरी कशी असू शकते? दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं, ते 400 वोटिंग असो, 1000 वोटिंग असो, अशा मशीनचे सुद्धा 99% वोटिंग आहे. दुनियातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरूनसुद्धा 1% खर्च कमी होते? माझं टेक्निकली असं मत आहे, दुनियातला कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा, मी त्यांना त्या क्लेरिफिकेशन द्यावं त्यांनी मला की ह्या ह्या बॅटरी अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही, 1% कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही. हे सर्व रडीचा डाव चालू आहे आणि जेवढ्या 99% बॅटरीज आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्त आणि फक्त कमळाला आहे. म्हणजे यांनी काय गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही. आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही, याच्या पुढचं वोटिंग होऊ देणार नाही. दुसरं दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढचे 7 राऊंड त्यांनी कुणालाही न सांगता वोटिंगच्या मशीन पैवारे घेऊन आले आणि ओपन केल्यात आणि 99% वोटिंग असलेल्या मशीनचं वोटिंग आम्हाला मान्य नाही.
99%.
मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे, पण याच्यात जबरदस्ती केली तर आमच्यावर कुठलीही कारवाई झाली चालेल, आम्ही हे होऊ देणार नाही.
99% बॅट.
आणि 99 बॅटरी पर्सेंट कशी असू शकते, मी त्यांना तेही सांगलं त्यांच्या इंजिनियरला, त्यांचा इंजिनियर म्हणतो असं असू शकते, म्हणजे तुम्हाला फक्त टेक्निकली बोल, मी टेक्निकली त्याच्यामध्ये पक्का आहे पूर्ण इलेक्ट्रिकमध्ये. त्याने दुनियातला कुठलाही मेकॅनिक, कुठलाही टेक्निकल माणूस आणावा आणि त्यांनी सांगावं की ही अशा प्रकारची बॅटरी आहे जी 1%च, फक्त 1%वरती तुमची महिनाभर चालते, 1%वरती तुमची दिवसभर चालते आणि 1% काम कमी होते, अशी कुठलीही बॅटरी दाखवावी मला त्यांनी.
हे ईव्हीएम मशीनची बॅटरीचा विषय काय?
EVM ते आपली कंट्रोलर पॅडचा, कंट्रोलर पॅड, कंट्रोलर.
व्हीव्हीपॅटचा.
आम्ही सांगितलं की आम्हाला 99% बॅटरीवाला मशीन चालणार नाही.
निवडणूक आयोगाकडे आपण लेखी तक्रार
लेखी तक्रार दे. आम्ही आता ऑनलाईन मेल करायचं होतं, पण तिथे आम्हाला कोणती व्यवस्था दिलेली नाही आहे. परंतु आता मोबाईलने काही नाही, आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही पुढे कंप्लेंट करावी.
मोबाईल नाही, काहीच नाही आहे.
आणि हा रडीचा डाव चुकीचा आहे, असं कसं होऊ शकते? प्रत्येकाने, माझ्या म्हणणं आहे, जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त 1% बॅटरी कमी होते.
हे तुम्ही रावेरचं थांबवलंय की जळगावचं?
रावेरचं थांबवलं, आम्ही रावेरमध्ये, जळगावमध्ये तिकडे जाऊ शकत नाही.
4 रावेर लोकसभा मतदारसंघाचं आज मतमोजणी चालू आहे. आम्ही सकाळी 6 वाजेपासून इथं बघतोय, तर आमच्यामध्ये कसा घोळ होऊ शकतो हे आज रावेर लोकसभेतून सिद्ध होतंय. पहिलं की आता एखादा उदाहरणार्थ आपण एखादा मोबाईल चार्जिंग करून ठेवला आणि संध्याकाळी जरी आपण बघितला तर तो 10-15% उतरलेला असतो.
आता 13 तारखेला ज्या वेळेला मतदान झालं त्यावेळेला ती बॅटरी वापरल्या गेली आणि बॅटरी वापरल्या गेल्यामुळे साहजिक आहे की ती 25, 30, 40% उतरायला पाहिजे होती आणि 15 दिवस तिला अजून स्ट्रॉंग रूममध्ये ठेवली. हे ठेवल्यानंतरसुद्धा ज्या वेळेला आपण मतमोजणीला बघितलं तर 99% जिथं बॅटरी आहे तिथं BJPला लीड मिळतं आहे आणि 58, 45, 50% तिथं तुतारी वाजवणाऱ्या माणसाला लीड मिळतं आहे. याचा अर्थ 99% बॅटरी आहे तिथंच का BJPला लीड येत आहे? आणि जे माझं गाव असेल, जे माझं बूथ असेल, ज्याला आम्हाला माहिती आहे की जे आमचं पूर्ण बावनकीचं गाव असेल, नातेवाईकांचं गाव असेल, तिथं 750पैकी डायरेक्ट 650 मतदान त्यांना, हा म्हणजे कुठेतरी घोळ होतो आहे आणि 100% EVM मशीनवर झालेला हा घोळ आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या रिटर्निंग ऑफिसर असेल किंवा जे आपले ऑब्झर्वर असतील त्यांना विनंती केली आणि निवडणूक थांबवलेली आहे, काउंटिंग थांबवलेली आहे की ज्यांची ज्यांची 99% बॅटरी उतरलेली आहे त्यांना आमचं म्हणणं आहे की तुम्ही VPATनुसार आम्हाला चेकिंग करून द्या, म्हणजे आमचं समाधान होईल की हे आणि ते सारखं मतदान झालेलं आहे किंवा नाही. ते फक्त म्हणतात की 5 तुम्ही EVM मशीनचं VVPAT मोजावं, हे शक्य नाही आहे. हा मोठा घोळ झालेला आहे म्हणून त्यांचा एक्झिट पोल दिसत होता. हे आता आम्हाला कळायला लागलेलं आहे. पूर्वी असं वाटत होतं की एक्झिट पोल हे ते करतात, पण एक्झिट पोल कोणत्या बेसवर त्यांनी दिलेला आहे त्याचं निदर्शन आज आम्ही स्वतः अनुभवलं आहे आणि त्यामुळे आम्ही मीडियाच्या थ्रू अशी विनंती करतोय आणि सर्व जनतेला, जो जनतेचा कल होता महाविकास आघाडीचा तो इथं कशा पद्धतीनं थांबवला जातो हे आपल्याला आहे आणि तो आपला राज्यघटनात्मक कुठंतरी अधिकार छिनण्याचा प्रयत्न हे मला वाटतं करतायत असं माझं मत आहे.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आहे की आम्ही विनंती केलेली आहे रिटर्निंग ऑफिसर असतील, ऑब्झर्वर असतील की ह्या जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत तुम्ही मतमोजणी थांबावी. त्यांनी आमचं एक्सेप्ट केलेली विनंती. आता आम्हाला काय सोल्युशन देतात ते बघायचं आहे, नाहीतर सगळ्या आम्हाला दरवाजे कायदेशीर मार्गे खुले आहेत. प्रश्नच नाही, जावंच लागेल. पहिले आम्ही निवडणूक अगोदर थांबवणार, मतमोजणी अगोदर थांबवणार, कारण नंतर त्या प्रक्रिया करण्यापेक्षा आताच प्रक्रिया केलेली कधी महत्त्वाची आहेत. 99% कसं आहे, मला मीडियाला सुद्धा प्रश्न, जनतेला सुद्धा प्रश्न विचारायचा आहे. जर एक बॅटरी आपण चार्जिंग केली, दिवसभर मतदान तिथं 750 झालेलं असेल तर 20-30% उतरलेली असेल, हे उतरलेली बॅटरी मग गेली कुठं? म्हणजे तुम्ही रिप्लेस केलात का? तुम्ही कशा पद्धतीने त्याला मॅनिप्युलेट केलं? हा प्रश्न माझा जनतेसमोर आहे आणि हा प्रश्न निवडणूक आयोगाला सुद्धा माझा आहे, त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. रावेरची आम्ही थांबवलेली आहेत मतमोजणी.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जळगाव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.